रविवारी आपल्यासमोर एक कथा घेऊन येत असतो आणि त्या कथामालिकेचं नाव आहे हे झालंच कसं. आजही अशीच एक कथा घेऊन मी समोर आलो आहे आणि या कथेचं नाव आहे काउसापोटी काउसच. पुन्हा नाव सांगतो, काउसापोटी काउसच. तर झालं काय, रावण पाटलाचा दुर्योधन सहाच महिने झाले मंत्रिमंडळात मंत्री म्हणून घेतला गेला आणि सहा महिन्याच्या आत त्याला काढूनही टाकलं. गावात ही बातमी जेव्हा कळली तेव्हा गावातल्या कोणालाच हा प्रश्न पडला नाही की हे झालंच कसं. लोकांना वाटलं जे झालं ते चांगलंच झालं आणि हेच व्हायला पाहिजे होतं. आता याच्या मागं कारण काय, रावण पाटील आणि दुर्योधन अशी मी दा मी नावं सांगितली त्या दोघांची. रावण पाटलाचं मूळ नाव श्रावण, पण त्याची वृत्ती रावणासारखी आणि म्हणून लोक त्या श्रावण म्हणण्याऐवजी रावण म्हणू लागले. आता दुर्योधनचं नावही तसं सुयोधन, त्याला लोक दुर्योधन का म्हणू लागले त्याचंही एक कारण. त्याचं कारण असं की त्याचं वागणं दुर्योधनाच्याही पलीकडे बेहत्तर. पहा, आधी बापाची कारकीर्द सांगतो आणि मग लेकाची सांगतो. बापाच्या म्हणजे रावण पाटलाच्या बापाजवळ फक्त दहा एकर शेती होती, तोच माणूस होता. पण रावण पाटील जन्माला आला, कारभारात आला आणि त्यानं सगळं रूपच बदलून टाकलं. फार थोडा पैसा होता त्याच्याजवळ सुरुवातीला, त्याच्यातून त्यानं काहीतरी सावकारीचा गावातल्या गावात धंदा सुरू केला आणि त्याच्यात त्याचा हळूहळू जम बसायला लागला. तेव्हा मग त्यानं सरकारी लायसन्स कार्ड कशाचं, तर सावकारी करण्याचं. आणि ही हुशारी त्याला त्याच्या सगळा व्यापाला वाढवायसाठी कारणीभूत ठरली. कारण पंचक्रोशीत कोणीही असा सावकार नव्हता की ज्याच्याजवळ सरकारी लायसन होतं आणि गावात तर नव्हताच.
मग त्याचा सावकारी धंदा सुरू झाला. पण सावकारी मोठी जाचक होती त्याची. लिहून घेण्यापुरती जर काही तुमच्याजवळ इस्टेट असेल, शेती असेल, घर असेल, तरच तो त्याला पैसा द्यायचा. आधी खरेदी करून घ्यायचा आणि मग पैसा द्यायचा. व्याजाचा दर सांगायला वेगळा आणि वसूल करायला वेगळा. वसूल करायचा त्याचा दर होता दहा टक्क्याचा. आणि तेही जर समजा जर तुम्ही व्याज दिलं नाही दर महिन्याच्या महिन्याला तर मग चक्रवाढ व्याज त्याला. आणि पुढचा हंगाम येईपर्यंत जर सगळे पैसे व्याजासकट फेडले नाही तर तुम्ही दिलेले जे काही त्या मोबदल्यातलं रान असेल किंवा मग तुमचं घर असेल ते तुमचं गेलंच असं समजा. या पद्धतीनं रावण पाटलानं त्याच्या हयातीत एकशे वीस एकर जमीन कमावली. एकशे वीस एकर, जिथं बापाची फक्त दहा एकर होती आणि तिथं रावण पाटलानं एकशे वीस एकर जमीन कमावली. त्याला एकच पोरगा, त्याचं नाव सुयोधन ठेवलं. पण सुयोधनला कळायला लागलं तेव्हापासून सगळे धंदे दुर्योधनाचे सुरू झाले. शेजारच्या कोण्या पोराच्या हातात काही वस्तू दिसली आणि त्याला ती आवडली की ती त्यानं हिसकावूनच घेतली. कोणी भांडायला गेलं तर मग रावण, त्याच्यातला रावण जागाच झाला आणि त्यानं त्याला बेदम मारायचाच. त्याच्यामुळे कोणीही जर कोणी एखाद्या एखाद्या पोरानं एखाद्या पोराची वस्तू त्या दुर्योधननं घेतली तर कोणीही तक्रार करत नव्हतं. दुर्योधन शाळेत गेला, शाळेतही तेच. दुर्योधनला रावणनं कधीही पाटी, पुस्तक, पेन्सिल, पेन, कंपास काही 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 विकत घेऊन दिलं नाही. दुर्योधननं जायचं, कोण्याही पोराच्या दप्तरातलं कोणतंही पुस्तक काढायचं आणि ते महाच आहे. कोण्याही पोराच्या दप्तरातली वही काढायची आणि ती माहीची आहे. कोण्याही पोराजवळचा पेन हिसकावायचा आणि ते माहाच आहे. कोण्या पोराचा कंपास हिसकावायचा आणि ते माहाच आहे. एखाद्या पोरानं जर विरोध करतो म्हटलं की त्याला मग मुतस्तोर हाणायचं. ही त्याची शैली. गावातली शाळा चौथ्या वर्गापर्यंत होती. शेजेगावच्या शाळेत पाचव्या वर्गात गेला, तिथून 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 मॅट्रिकपर्यंत शिकला. पण याच पद्धतीनं याच पद्धतीनं तिथं नुसत्या पोरांच्या मध्येच त्यांना दहशत निर्माण केली नाही तर मास्तरांमध्ये सुद्धा दहशत निर्माण केली आणि त्यांना सांगितले की याद राखा, जर मला तुम्ही अंगाला हात लावला तर मी काय हो ते तुम्हाला मग कळेल. अर्थात एक मास्तर भिला नाही, त्यानं त्याच्या कानाखाली ओढली सरान. पण तो रावणचा पोरगा दुर्योधन होता. काय केलं त्यानं? त्याच्या कोण्या माणसाला बोलवलं. दोन्ही माणसं मोटरसायकलवर आले शाळेच्या आवारात. त्या मास्तरला बोलवून आणलं. हाच तो मास्तर ज्यानं दुर्योधनच्या कानाखाली मारली हे माहीत झाल्यावर त्यातल्या एकानं मास्तरला आलवा पाडला, त्याच्या पायाला दोर बांधला आणि दुसऱ्यानं मोटरसायकल सुरू केली. मोटरसायकल जशी सुरू झाली तसे मास्तर दनान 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 आदळत. काय हाल झाले असतील मास्तरचे. असे पाच राऊंड त्यानं शाळेच्या समोरच्या ग्राउंडमध्ये मारले. सगळे पोरं चकित होऊन पाहत होते. आणि मास्तर सगळं सगळे मास्तर लोक चपराशी सगळे सगळे पाहत होते, पण कोणी मधात आलं नाही. रक्तबंबाळ झालेला मास्तर मग त्याच्या पायाचे दोरखंड सोडून मोकळा केला. त्यानंतर कोण्याही मास्तरने दुर्योधनला कधी अरे काका रे म्हटलं नाही. तीच पद्धत मग पुढे मॅट्रिक झाल्यावर कॉलेजात गेली गेले गेल्यानंतर त्यावेळेस तर त्यानं त्याचं एक गुंडाचं एक टोळीच बनवली होती. आणि कोणालाही मग मग ती मुलगी असो, मुलगा असो, शिक्षक असो, प्राध्यापक असो, कोणी असो कोणी असो, त्याच्याशी निस्ती गुंडगिरी करायची आणि जे वाटेल ते हिसकावून घ्यायचं. वर्गामध्ये धिंगाणा करायचा, बोंबा मारायच्या, प्राध्यापक वर्गात आले तर त्यांना शिकू द्यायचं नाही. अशा पद्धतीनं तो बी ए पास झाला. कॉलेजला प्राचार्यांना, बाकीच्या सगळ्या प्राध्यापकांना बरं झालं, तो गेला असं वाटलं आणि त्यांनी सुटकेचा श्वास टाकला. गावात आला, गावातल्या राजकारणात घुसला आणि निस्त्या धाकानं ज्या वार्डात उभा राहिला त्या वार्डात निवडून आला आणि निस्त्या धाकाच्या जोरावर गावचा सर. आणि मग येणारा जो काही माल तो सगळा
हॅलो.
अगं बाई नंतर बोला, मी थोडंसं कामात आहे.
बरं बरं.
तर सगळा येणारा जो माल, सरकारी पैसा, तो सगळा गडप केला. गावात विकास नावाची गोष्ट नाही. गावातल्या राजकारणात दहा वर्ष घातल्यावर तो पंचायत समितीत शिरला, तिथंही तोच त्याचा फंडा, तिथंही असाच निवडून आला, तिथंही तोच सभापती झाला, तिथंही दोन टर्म आणि सगळी पंचायत समिती खाल्ली. मग जिल्हा परिषदमध्ये गेला, जिल्हा परिषदमध्ये तीन टर्म तो जिल्ह्याच्या जिल्हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून राहिला आणि सगळी जिल्हा परिषद त्यानं खाल्ली. तोंड उघडायला कोणी तयारच नाही, त्याचे विरोधक विरोधकच नव्हते त्याला. अशा परिस्थितीत त्याला मग हुक्की आली आमदार व्हायची आणि तो विधान परिषदेचा आमदार म्हणून उभा राहिला आणि निवडूनही आला. मंत्रिमंडळात सहभाग होण्यासाठी त्यानं काय काय केलं असेल ते त्याचं त्याला ठाऊक, पण मंत्रिमंडळात त्याला घेतलं गेलं आणि विरोधकांचे तिथे मात्र डोळे वटारले गेले की हा कानामागून आलेला एकाएकी एकदम शिरजोर कसा इतका. आणि मग त्यांनी त्याचा भूतकाळ उकरायला सुरुवात केला. सगळ्या त्याच्या काही भानगडी आहेत त्या बाहेर उकरून काढल्या. किती कोटींचा भ्रष्टाचार त्यानं जिल्हा परिषदेमध्ये केलेला, पंचायत समितीत केलेला, ग्रामपंचायतमध्ये केलेला, सगळं उघड झालं. आणि नाईलाजानं त्याला मंत्रिमंडळातून काढून टाकण्यात आलं. त्याला काहीच वाटलं नाही. तो घरी आला, गावाकडे आला आणि गावाकडे आल्यावर त्याला फोन आला की त्याचा मुलगा जिथं कुठं शिकायला होता परदेशात, तिथं त्याला पोलिसांनी पकडलं. कशासाठी? तर त्याच्याजवळ ड्रग्ज आढळले. आता मात्र तो हतबल झाला. भारतात कुठे जर त्याच्या पोराला पकडलं असतं तर त्यांना पोलिसांवर दबाव आणला असता, पण परदेशातल्या पोलिसांवर दबाव आणणं कठीण गोष्ट होती. आणि म्हणून त्यानं कपाळाला हात मारून घेतला की अरे अरे अरे, आपल्या पोटी आपल्यापेक्षाही बेहत्तर आलं. मित्रांनो, म्हणूनच उसापोटी काऊस म्हणतात, पण इथं कावसापोटी काऊस, कावसापोटी काऊस, आणि त्याच्याही पुढं तेच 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 रिपीट होणार.
कथा कशी वाटली ते तुम्ही नंतर सांगा. अर्थात माझं हे जे सारं काही बाबाराव मुसळे यूट्यूब चॅनल आहे त्या सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स द्या आणि शेअरसुद्धा करा. आभारी आहेच. धन्यवाद. पुन्हा पुढच्या रविवारी भेटू.